संगमनेर तालुक्यातील पानवडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी राजेंद्र मुंतोडे यांच्या धम्मपूजनाने सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन तरुणांसह विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात घोषणा दिली. तर सायंकाळी वाजत गाजत व फटाक्याच्या आतिषबाजीने संपूर्ण गावातून प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांसह तरुणांनी मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा केला असून तर मिरवणूक संपल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच गणपत हजारे, जीवन कदम, भाऊसाहेब चव्हाण, लहानू डोंगरे, रावसाहेब घुगे, बाळासाहेब कदम, नानासाहेब कदम, स्वप्नील कदम, अशोक तळेकर, अमर कदम, रंगनाथ मुंडे, जय कदम, लक्ष्मण कदम, अल्लम सय्यद, दीपक कदम, दिनकर कदम, मधुकर कदम, भारत शेवाळे, मच्छिंद्र कदम, प्रकाश कदम, विजय कदम, गणेश साहेबराव कदम, गणेश बाबा बाळासाहेब कदम, प्रवीण कदम, पत्रकार राजेश गायकवाड आदीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ फाउंडेशनचे पदाधिकारी व ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.